दादा, अभिमान आहे तुमचा आम्हाला. एक अहिराणीमा दोन वाक्य सांगितले फक्त आधी शेवटला.
काय नाही भाऊ, बटासना मनपूर्वक धन्यवाद. जय खानदेश.
पुणे खरं तर खूप छान आहे. सो I wish का आमचा प्रोग्राम खूप जास्त एक्साइटिंग व्हावं.
घरोघर संदेश, सोनाना खानदेश, आपली भाषा आपली वाणी, अहिराणी माय अहिराणी.
वाली हे जे गाणं होय ना तुमचं हिट, त्याबद्दल काय सांगशात? अहिराणीमा सांगा जरा, बरं वाटे आम्हाला viewers.
मस्त वाटस, म्हणजे इथला लोक नाचत.
खानदेश मित्र सोनी, स्वागत छे तुमना आपला चॅनल खानदेशी RP ब्लॉगमा. आपण आता कार्यक्रम स्थळले ई लागेल शेत. आपला खानदेश मराठा पाटील समाज संघ आयोजित आपला खानदेशी लोकेसना गेट टुगेदर कार्यक्रम खूप छान प्रकारे आयोजित करेले आयोजक महेंद्र पाटील आणि त्यासना पदाधिकारीसनी. आणि या कार्यक्रमले महत्वाचे म्हणजे आपला पिंपरी चिंचवड परिसरातला ज्या बी खानदेशी लोक आहेत त्यासले खूप आनंदी गोष्ट आहे, कारण की आज आपला खानदेशी सुपरस्टार सुपर डुपर जोडी जगदीश भाऊ संधानशिव आणि श्रावणीताई मोरे यासनं पुणे परिसरमा आगमन व्हायले आणि त्यासनं आटे कार्यक्रम बी आयोजित करेले. आपला विलास भाऊ शिरसाट यासनं महिलांसाठी खेळ रंगला पैठणीचा अवबी कार्यक्रम शे, म्हणून महिलांसाठी खूप आकर्षण या कार्यक्रमनं. सो आपण आटे कार्यक्रम स्थळले पोची जायले, कार्यक्रम ऑलरेडी सुरुवात होई जायले, आपले उशीर होई जाले तरी. खानदेशी स्टार जगदीश भाऊ, तुम्हाला स्वागत आहे आपला चॅनल खानदेशी RP ब्लॉगमा. पुणा मा ईसनी कसं वाटणार तुमले?
खूप भारी वाटतंय आणि फर्स्ट पहिल्यांदाच पुणा एंट्री होईल पुणे शहर आणि आज पहिल्यांदाच मी ॲक्टर श्रावणी मोरे, त्यानंतर गायिका अंजनाताई बर्लेकर, पूर्ण यूट्यूब टीम आज आपली पुणा फर्स्ट टाइम येईल. खूप आनंद वाटला मला, मोठा कार्यक्रम सेलिब्रेशन करायला. धन्यवाद.
दादा, त्यासना गाणं जे राजा तू मनी राजा, राणी तू मनी राणी आणि मना प्यारमा पागल हो गया या खूप सुपर डुपर हिट गाणं व्हायले. त्यांना सोबत को ॲक्टर श्रावणीताई मोरे पण येले त्या कार्यक्रमात, त्यांचे बी आपला व्हिडिओ माले. खूप अभिनंदन आहे दादा आणि खूप शुभेच्छा आहे तुमले पुढील सॉंगसाठी आमना चॅनलतर्फे. आपला टाइम शॉर्ट आहे, बट काय हरकत नाही.
नाही, नाही, नाही. सगळ्यांची विनंती करतो, यांनाही सपोर्ट करा, चॅनल सबस्क्राईब करा, कारण की सर्व कलाकार लोकांची ते मुलाखत घेत असतात आणि तुमच्याबद्दल.
श्रावणीताई पण या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. काय सांगणार कार्यक्रमाबद्दल आणि पुण्यात आल्यानंतर काय तुमचे अनुभव, काय कसं वाटलं तुम्हाला?
पुणे खरं तर खूप छान आहे. सो I wish का आमचा प्रोग्राम खूप जास्त एक्साइटिंग व्हावं आणि खरंच खूप जास्त एक्सायटेड आहे आम्ही. राजा तूवर धमाल करायला.
अहिराणीमध्ये एकदा.
हां?
अहिराणीमध्ये सांगा काहीतरी.
मला अहिराणी
नाही येत. अहिराणी सॉन्ग करता तुम्हाला अहिराणी येत. ताई बर्लेकर यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल खानदेशी RP Vlog मध्ये. ताई, पुण्यात आल्यानंतर कसं वाटतंय? तुमचं गाणं खूप सुपरहिट होत आहे सगळे सॉन्ग.
ऑफकोर्स खूप चांगलं वाटत आहे. पुणेमध्ये पहिला लाईव्ह शो आहे, तर आता बघते ऑडियन्स कसा रिस्पॉन्स देते. आता परफॉर्मन्स आहे, बघते आता कसा रिस्पॉन्स भेटतो, कसं काय. बाकी मजा तर येणार आहे हे मात्र नक्की. <laughs>
झुमकावाली हे जे गाणं होय ना तुमचं हिट, त्याबद्दल काय सांगशात? अहिराणी मा सांगा जरा, बरं वाटे आम्हाला व्ह्युअर्सले जरा.
मस्त वाटस, म्हणजे इथला लोक नाचत ना, इथला म्हणजे रील्स बनणार, व्हिडिओज बनणार, ऑफकोर्स चांगलं वाटस, प्राऊड फील वस आणि एक फेम भेटी जास का देखती पोर चालनी देखती हाई झुमकावाली पोर गायली ती पोर गायली असं <laughs> एकदम भारी वाटस. <laughs>
धन्यवाद ताई, तुम्ही आपल्या चॅनलवर पाहिजे आणि तुमले येणारा सॉन्ग ज्या बी आहेत त्याला आमना चॅनल तर्फे खूप खूप शुभेच्छा.
हां. Thank
धन्यवाद ताई.
Thank you, thank you.
2007 ते 2017 IT क्षेत्रात विविध पदांवर मुंबई येथे नोकरी केली. 2016 साली MPSC साठी अर्ज केला. 2017 साली MPSC pass होऊन शासकीय सेवेत सर रुजू झाले. 2018 साली अहमदनगर येथे जिल्हा नियोजन अधिकारी म्हणून त्यांनी कार्यरत होते आणि आता 2023 नोव्हेंबर पासून शासकीय आदेशानुसार पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत उपायुक्त म्हणून कार्यरत. जोरदार टाळ्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आपले खानदेशची शान आणि सगळ्यांचे तरुणाईचे अभिमान निलेश भदाणे सर पुण्याचे उपायुक्त आहेत आणि इथं त्यांना अवॉर्ड पण भेटला आहे. दादा, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. काय सांगणार राज्याच्या तरुणाईला, तुम्ही काय संदेश देणार?
संदेश देण्यापेक्षा तरुणाईने आपली जबाबदारी ओळखून आणि आपल्या कुटुंबाच्या आणि समाजाच्या प्रती जी आपली जबाबदारी आहे त्यासाठी जे आपले करणे योग्य आहे. म्हणजे नोकरी काय सगळ्यांना शक्य मिळत नाही. नोकरीसोबत जर आपल्याला आपल्या पायावर उभे राहता आलं, उद्योगधंदे करता आले, विशेषतः माझ्या खानदेशी लोकांना, जर माझ्या खानदेशी लोकांना रोजगार मिळाला तर जास्त आनंद होईल. त्यामुळे लोकांनी उद्योग उभारावा असं माझी वैयक्तिक इच्छा आहे. आज इथं का या समारंभाला जे खानदेशी उद्योजक आले त्यांना बघून मला आनंद वाटला. त्यांनी आपल्याकडे असाच उद्योगाचा विस्तार करावा, जेणेकरून आपला भागही सुजलाम सुफलाम होईल आणि आपल्या लोकांना इथे यायची गरज राहणार नाही. ही माझी इच्छा आहे.
नक्कीच नक्कीच सर, खूप छान संदेश दिला तुम्ही. आणि ताई पण आहे दादांच्या सौभाग्यवती. काय सांगणार ताई? दादांना अवॉर्ड भेटला आज, समाजाने त्यांचा पुरस्कार केला आणि त्यांचा गुणगौरव केला. काय सांगणार तुम्ही?
छान वाटलं, खूप छान, खूप छान वाटलं.
छान वाटतं.
धन्यवाद दादा, अभिमान आहे तुमचा आम्हाला. एक अहिराणीमा दोन वाक्य सांगितले फक्त आणि शेवटला.
आणि भाऊ, बटासना मनपूर्वक धन्यवाद. जय खानदेश.
धन्यवाद sir, thank you so much.
कार्यक्रम दणकेबाज आणि सनसनीत चालू राहिना. बठ्ठा येल आठे चाकण हुई, खेड हुई, राजगुरुनगर हुई, पिंपरी हुई, पुणा हुई, पाषाण हुई, आमना बडा शिरूर हुई, बठ्ठा जमेल असले खरा सत्कार तुमना वयनात बर का. आई आठे पटेल फक्त या 10 मिनिटासाठी लगेच खाली उतर तिथं. तुमले उठाडा का कोणी? म्हणजे तुमना सत्कार वयले. मनीषीन एकच मला सांगणं शे, अहो कोट आई टाय आई कवय तरी भेटी आपली जिंदगीमा, पण काम असं करा ना. देसले साहेब सांगी घ्यात, मी आठ येले तो लगून चांगला चांगला उपक्रम करल्या. आठे ना राजकारणी आमना गुरु, आमना मार्गदर्शक म्हणजे ढाके दादा पटेल आहेत. तेसना बोट धरीन आम्ही चाली राहिलो. आठे मोठ्या कंपन्याला या आपला उद्योजक तयार व्हा ना, आपलाच लोकांना एम्प्लॉयमेंट करी द्या. दुसराना दारसे कामले जावानी गरज नाही. आणि आठे कोणी राजकारणी नाही होणार तरी चाली. देसले साहेब, तुमना दालनमा प्रशासकीय अधिकारी तुम्ही राशात आणि लोकप्रतिनिधी म्हणीन अर्ध खानदेश राही. मी जाता जाता एक सांगस, हीरे लाल की कोठडी बार बार मत खोल. अरे ए पिंपरी चिंचवड के लोगों सुन लो, हीरे लाल की कोठडी बार बार मत खोल, जब आएगा खानदेश का कोहिनूर तब सब करेंगे हीरे का मोल. धन्यवाद, जय खानदेश.
नाही भाऊ, आते भाषण ऐकी ऐकी भलता बोर होई होता मी. आते गाणं ऐकणार का बरं सगळ्यासले? तुमना आवाज येईल तर मग गाणं चालू करतो आपण. ऐकणार का? कारण कसं आहे, आपली भाषामा जी गोडी आहे ना, ती दुनियानी कोणतीच भाषामा नाही. आणि आपल्या ज्या गाणं आहेत, सध्या साता समुद्र पार पलीकडे आपली अहिराणी भाषा पोहोचले फक्त आपला अहिराणी गाणासमुळे. ज्याला अहिराणी येत नाही ना, तो बी गाणासवर नाचस. हे का नाही? अशी आपली खानदेशनी गान कोकिळा अंजनाताई बर्लेकर याचं आपण जोरदार टाळ्यासहित स्वागत करू. गरज की आपल्या एक खानदेशनी पुणानी पब्लिकले एकदम तुमना गाणावर ताल धरायला लायद्या तुम्ही. जय खानदेश.
चालेल ना, का बा नाही? जय खानदेश. कस काय बडा? कस काय बडा? मजामा ना? तर तुम्हाला माहीतच आहे, जसं देख तुनी बायको, त्या गाणाले आज 70 मिलियन व्ह्यूज आहेत. मना अहिराणी इंडस्ट्रीनं पहिलं, लाईफनं पहिलं गाणं होतं, जे तुमना लिधे इतलं सक्सेसफुल होईना. तर thank you so much. तुमना स्वतःनासाठी पहिले तर जोरदार तालिया स्वतःनासाठी. तुम्ही माले आटलं गुण भिडायले, नाही तर मी एवढी मोठी <laughs> नाही बनी पावतो, बराबर.
ताईन त्या सुरतमा राहतस, सुरतनी अहिराणी थोडीशी अलग शे बरं का, थोडा ऍडजस्ट करल्या, पण गाणामा काहीच कॉम्प्रोमाइज व्हा नाही. हा.
तर आता आपल्या या गाण्यावर भावेश, आपला चिमुकला छोटा रॉकस्टार डान्स करणार आहे जगदीश दादाच्या गाण्यावर. आणि आपले खानदेश दांडिया किंग अशोक माळी यांचे चिरंजीव आहेत, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. हा, आपला भावेशसाठी पण टाळ्या वाजवायच्या. क्या बात है.
भावेश!
बिगर सांगायला टाळ्या शिट्ट्या वाजायला पाहिजे. ज्यांनी ज्यांनी प्रेम करेल त्यासले त्यासनी त्यासनी मायनी शपथ भो, टाळ्या जर नाही वाजावा. आपला त्या जगदीश दादा सोबत आपला चिमुकला भावेशने सुंदर डान्स करा. तर भावेशसाठी खानदेश मराठा पाटील समाज संघाकडून 500 रुपये रोख पारितोषिक केले. धन्यवाद.
धन्यवाद.
ये बाळा. हा, जरा जोरदार टाळ्या आपल्या या छोट्या रॉकस्टारसाठी. प्रत्येक खानदेशी कार्यक्रमात तडका लावस भाऊ. आपला चेतक फेस्टिवल सारंगखेडा जत्रामा सुद्धा धमाका करा था. छोटा पॅकेट बडा धमाका, क्या बात है. जोरदार टाळ्या.
आता अंजनाताईनं दुसरं गाणं झुमकावाली पोर. हाई जर का नाना पाटेकर जर बोलतील तर,
<laughs> झुमकावाली पोर, हाय झुमकावाली पोर नदी थडीले चालनी. का बर चालनी बहीण तठे? काय करायला चालनी तठे? हा? नदी थडीले जाऊ नको, ऊन लागी जाईन बहीण तुले, तुना पायले काटा मळी जातीन आणि खानदेशमा इतलं ऊन शे, तुना बटा मेकअप उडी जाईन बहीण. झुमकावाली पोर नदी थडीले जाऊ नको, अहो झुमकावर माले आते ठुमका लावणं शे. झुमकावाली पोर.
याना नंतर जर आई झुमकावाली पोर न हाई गाणं म्हणाले जॉनी लिव्हर साहेब ग्यात तर कसा बोलतील?
बाबा, अरे भो, आई झुमकावाली पोर कोण शे रे भो? अरे सगळीकडे तिने ट्रॅफिक जाम करी देल शे, यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम. अरे मिलियनमा चालनी गई ती झुमकावाली पोर. आणि मना धाकला धाकला लेकर बी आते झुमका झुमका करी राहणार भो. त्या बी माले म्हणतात झुमकावाली पोर, आई झुमकावाली पोर कोण शे भो आई?
याना नंतर त्या लई राहणार. जोरदार टाळ्यासहित स्वागत करूत आपण. आणि या कॉस्ट्यूमवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना आवडतं धमाकेदार असं गीत राजा तू मना राजा रे, जगदीश संधानशिव आणि यंग टॅलेंट अभिनेत्री श्रावणी मोरे. मूर्ती लहान पण कीर्ती महान. अगदी कमी टाइममा खानदेशमा नाव गाजवणारी आपली यंग अभिनेत्री. जरा जोरदार टाळ्या. तर देखूत आपण या दोन्हीसना आते डुएट परफॉर्मन्स, राजा तू मना राजा रे.
राणी पाटील देहूवरून आलेले आहेत. राणी पाटील देहूवरून आलेले आहेत, देहू. आहे का राणी पाटील?
टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा.
पाटील, आता दाखा हो.
हा, बोला ना.
सगळ्यात लांब झालेलं.
बोलता दूरना प्रवासी आमना आळंदीतील, तालुका खेड, जिल्हा पुणे. बोलता दूर दिलेले आम्ही.
जिल्हा कोणता?
खेड नाही, पुणे हो. तालुका खेड आहे आमना.
फक्त एकच खंत राही गई, पैठणी नाही भेटणे साले नाही ते.
नाही, काय वांधा नाही. या पुढला चालले आपला कुर्ताच बनायले. पहिला बटातीन पहिले येसू आणि पहिले नाव टाकसू, मग झटका करी टाकू.
पण
आपलाच नंबर आहे पुढला चालले.
तुमचाच नंबर आहे.
यंदा आमना मित्रांना लाग्या.
कैलास पाटील विलेले आमचे. तुमचं मत सांगा हो, आज तुम्ही इथे येण्यासाठी काय काय केलेलं आहे? भरपूर नाही येते आज. ओलाची गाडी बुक करून बायकोला मागवलं. ओलानी गाडी बुक करी बायकोले देवतीन कार्यक्रम बोलावं, त्या परस्पर धंदा करी नात, पण ते भगवंताले बी काळजी रास भैया एवढा उठाठेव करा नात, यासना काहीतरी आज फायदा करीत देऊ. तर आज आमना दोस्तले पैठणी लागी गई. त्यांना आमना खानदेश मराठा पाटील समाज संघ आणि आमना बटा मित्र करतील कैलास पाटील आणि त्याचे मिसेस राणी पाटील यासले खूप खूप शुभेच्छा.
या म्हणजे या देवले राहतात समाधान पाटील. या येते कैलास पाटीलना शेजारी. कैलास पाटील होतात पुणामा आणि गाडी बुक करायला देवले. अहो जीवानी इथलं कष्ट कर, अर्धा एक तास जाय ना रिक्षा बुक करायला, रिक्षा काय भेटली नाही. देवले काय ती कॅबुनी 110 मा खंडोबा मा.
110 मा पैठणी, 110 मा पैठणी.
100 कमी घ्या, 210.
ते जेवण आनंद लई राहणार. मस्त जेवण आहे. आपली खानदेशनी बुंदी आहे बरं का खास. या कार्यक्रममा खूप आकर्षणनी गोष्ट आहे खानदेशी बुंदी. आता आपला बऱ्याचशा लग्नसमा म्हणजे नाहीशी वय झाले, बुंदी दाखायलाच भेटत नाही. पण आज हा मोहन थाळी लागणार त्या जागावर, पण आज खानदेशी बुंदी खावायला भेट नाही. गैर भारी वाट ना भाऊ. बडा मित्र जेवण वय झाले म्हणत राहिले आता.
आई पुलाव नाही बरं का, खिचडी.
खिचडी शे आई.
खानदेशी खिचडी.
तुमले एक एक मेनू दाखाडजे. आई बुंदी शे, अहो पापड शे आणि मटकीनी भाजी शे, खानदेशी खिचडी, पापडी शे दोन प्रकारन्या. आता मस्त ताव मारत जेवाले बरं का. या जेवाले तुम्ही बी.
जय खानदेश.
जय खानदेश.
ओ वहिनी, जरा कमी जेवण करा, संपलंय जेवण सगळं, माहितीये का? बोला वहिनी.
उलट आम्ही एवढं आणलंय ना, तुम्ही घरी पण घेऊन जाऊ शकता.
करतात का बरं? आयोजकाने काय करायचं बिचाराने तिथं?
घरी जाऊन आम्हाला बनवायला लावलं तर काय करायचं आम्ही?
आम्ही सगळं व्यवस्थित केलेलं आहे यावेळेस. जेवण संपलेलंच नाही, माहितीये का अजून?
हा. आता सगळं सरी जायले, आपली शेवटली पंगत आहे, पण आई बांधिल्या आणि आयडिया का तुम्हाच साठी, कारण तुम्ही घर घ्यात ना लगेच तुमले भुका लाग जाते.
बरोबर आहे.
तुम्हाला एक नंबर जेवणे होई जायले, तुम्ही काळजी करणी पडत.
तुम्हाला एक डायलॉग, मना तडे पोट भरणार नाही, मला काहीतरी बनाव.
वहिनी, कोणले बोलू द्या नाही भो, नाही का?
या कार्यक्रम हेतू एक आहे की आपला आठे जेवढा बी आहेत मराठा पाटील समाज, तेवढा बठा एकत्र येईसन, सगळ्यासले एकत्र येईन, सगळ्यासले असं एक आनंद वाटस नाही होत, जसं की आपण खानदेशमाच आहेत. त्यामुळे आज ना कार्यक्रम खूप छान झाला. आणि परत आपलं मेन म्हणजे आपला ग्रुप माझी पैठणी हुनी, त्यांनाबद्दल तर एकदम अभिनंदन नाते सगळ्यासना.
एंड करानी वेळी लागेले, कारण की कार्यक्रम सरी जायले, बडा खुर्च्या बिडच्या आवरा घेतात ते, बडा कॅमेरा ज्या होतात, साऊंड सिस्टीम सगळा, लाईटे बिटे सगळा काढायला झाले. आता फक्त आम्हीच लोके राहिले, बडासने जेवण वगैरे ताटे बी चालना जायले. अहो कार्यक्रम खूप छान होयना आज आणि सगळा लोके भेटणार आणि खरं म्हणजे खरं आपला खानदेशी लोकेसना भेटानाच कार्यक्रम होता हो. त्यामुळे आपला खानदेशी कलाकारसना बी छान प्रकारे डान्स होयना. आपला अशोक माळी त्यासना मुलगा भावेशने बी खूप छान प्रकारे डान्स करा. सो कार्यक्रम व्हिडिओ तुम्हाला आवडना होई, नक्की लाईक, शेअर करा, कमेंट करा.
सगळ्यांनी लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. जय खानदेश.
जय खानदेश.